पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Travel with Jayesh. तर इतके दिवस व्हिडिओ न बनवण्याचं कारण म्हणजे आजची व्हिडिओ म्हणजे इतके दिवस म्हणजे प्लॅन करत नव्हतो, म्हणजे राईडचे बोला, ट्रॅव्हलचे बोला किंवा कुठे बाहेर फिरण्याचे बोला, ते मी राईडचे प्लॅनिंग करत होतो. त्याचं कारण म्हणजे व्हिडिओ आणि इतकी सगळं तामझाम, जे की मेन कारण आहे की आपला जॉब परत फॅमिली सगळं सांभाळण्यासोबत आपला तर आपण राईडचे प्लॅन करतोय. तर मुळात Southindiaride म्हणजे Southindia हा माझा एक असा दक्षिण भारत पूर्ण एक असा प्लेस आहे ना, म्हणजे जे मला लहानपणापासून, लहान म्हणजे जेव्हापासून आपल्याला समजतं की हा एक प्लेस आहे जिकडे आपण भरपूर साऱ्या गोष्टी बघू शकतो, जिकडे एक प्रॉपर कल्चर आहे, जिकडे ते एक स्वतःला ट्रेडिशनल आहे, जिकडे बीचेस, सर्व टेम्पल, सर्व सर्व गोष्टी एक अद्भुत प्रमाणामध्ये असतं. आणि मला भरपूर म्हणजे भरपूर इच्छा होती कधीपासून बघायचं की Southindia एक Southindia व्हिजिट करता, पण मी कधी लाईफमध्ये हे ठरवलं नव्हतं की ही राईड थ्रू मी करेन, म्हणजे स्वतःची बाईक घेऊन पूर्ण Southindia मी एक्सप्लोर करेन, हे मी कधी मला लाईफमध्ये ठरवलं नव्हतं. जसं की तुम्हाला माहिती आहे, दरवर्षी आपण एक मोठी राईड करतो. जसं की आपण गेल्या वर्षी 7 ज्योतिर्लिंगची राईड केलेली, ज्यामध्ये आपण महाराष्ट्रामधले भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर आणि घृष्णेश्वर, गुजरातमधला सोमनाथ आणि नागेश्वर आणि तसंच मध्य प्रदेशमधला उज्जैन आणि ओंकारेश्वर आपण 7 ज्योतिर्लिंग कव्हर केले. तसेच आपण आता या वर्षीसुद्धा 2 ज्योतिर्लिंग आहेत, जे की फर्स्ट आहे मल्लिकार्जुन, जे की आपलं आहे आंध्र प्रदेशमध्ये स्थित आहे, आणि दुसरं रामेश्वरम, जे की आपलं तमिळनाडूमध्ये स्थित आहे. असे 2 ज्योतिर्लिंग करणार आपण यावर्षी आपल्या राईडमध्ये, जे की फक्त आपण ज्योतिर्लिंग नाही करणार आहे, यामध्ये आपण पूर्ण साऊथची ट्रिप, म्हणजे फॉर एक्झाम्पल साऊथच्या ट्रिपमध्ये आपण पूर्ण साऊथच्या आपण 6 स्टेट जे मेन स्टेट आहे ते आपण कव्हर करणार आहे. त्यामध्ये फर्स्टली असणार आहे महाराष्ट्र, सेकंड तिकडनं Karnataka, Karnataka वरून तेलंगणाची थोडी बॉर्डर, त्याच्यानंतर आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेशनंतर तमिळनाडू, तमिळनाडूनंतर Kerala, केरलानंतर गोवा आणि गोवावरून पुन्हा महाराष्ट्र. असे आपले 6 स्टेट आपण कव्हर करणार आहे डिफरंट डिफरंट. त्यामध्ये तेलंगणामध्ये फक्त आपण बॉर्डर टच करणार आहे, जे की मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आहे ते तेलंगणा आणि आंध्र प्रदेश याच्या बॉर्डरच्या जवळपास आहे. तर आपल्याला जर वेळ मिळाला तर आपण नक्की तेलंगणाच्या बॉर्डरला भेट देऊ. तर आजची ही व्हिडिओ बनवण्याचं मूळ कारण म्हणजे राईडचा प्लॅन, म्हणजे आपण काय काय आहे, कोण कोण आहेत, किती जण आहेत, म्हणजे अजून ठरलं नाही. सध्या मी, माझा मित्र आणि त्याचा एक अजून एक मित्र, असे मी 3 जण आम्ही रायडर आम्ही आहेत जाणार आहे. पण आजचा प्लॅन पण आजच्या व्हिडिओमध्ये मेन म्हणजे महत्त्वाचं काय की आपला प्लॅन काय असणार आहे, किती दिवसाचा प्लॅन असणार आहे, कुठून स्टार्ट होऊन काय काय places, hotel, room, temple, beaches, mountain काय कायमध्ये आपण एक्सप्लोर करणार आहे, आपला रूट काय असणार आहे, आपण यामध्ये किती दिवस कोणत्या ठिकाणी थांबणार आहे, हे संपूर्ण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर फर्स्टली तुम्हाला मी या राईडची स्टार्ट डेट आणि एंड डेट, तर आपल्या राईडची जी सुरुवात डेट असणार आहे ती 20 डिसेंबरला असणार आहे आणि याची एंड डेट असणार आहे जी की असणार आहे 4 जानेवारी 2026. अशी टोटल आपली ही 16 डेजची ट्रिप असणार आहे आणि या ट्रिपमध्ये भरपूर सारे सिटीज आणि स्टेट्स आपण कव्हर करणार आहे. तर या ट्रिपची संपूर्ण प्लॅनिंग आहे त्यानंतर पूर्ण मी बनवून ठेवले आहे. तर आता तुम्हाला मी एक एक डे 1 पासून तर डे 16 पर्यंत तुम्हाला एक एक सर्व व्यवस्थित एक्सप्लेन करतो की आपण काय करणार आहे, आपण त्या दिवशी काय व्हिजिट करणार आहे, आपला हॉल्ट काय असणार आहे, कुठे स्टे करणार आहे किंवा तिकडचा पूर्ण राईडचा पूर्ण हा ओव्हरऑल आणि पूर्ण आयटिनरी आम्ही तुम्हाला देतो. आणि एक प्रकारे बघायला गेलात तर आम्ही तुम्हाला हे पूर्ण Southindia राईडची पूर्ण रूटची पूर्ण एक आयटिनरी तुम्हाला मी देणार आहे या व्हिडिओमधून. तर I hope की ही व्हिडिओ तुम्हाला भरपूर युजफुल असेल. आणि जसं की तुम्हाला माहीत आहे की आता फक्त आम्ही 3 रायडर आहेत. If any जर कोणाला rideplan किंवा जॉईन करायचे असेल तर डेफिनेटली वरती तुम्हाला इन्स्टा ID आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर किंवा माझी फेसबुकची लिंक असेल ती तुम्हाला वरती मी स्क्रीनवरती दिसत असेल तर तुम्ही त्यावर कॉन्टॅक्ट करून जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तुम्हाला डेफिनेटली तुम्ही डायरेक्ट DM message करा. मी तुम्हाला सर्व ट्रिपचा प्लॅनिंग, ट्रिप कॉस्ट, बजेट सर्व यामध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक्सप्लेन करणार आहे तसं पण. तर डे वन जो आपला स्टार्ट होणार आहे तो 20 डिसेंबरला स्टार्ट होणार आहे. तर आम्ही सकाळी मॉर्निंगला 4 ते 5 दरम्यान निघा टाईम ठरवला आहे. आणि जो आपला रूट असणार आहे, जर आपल्याला हम्पीला पोचायचं आहे तर आपला डेफिनेटली साऊथची राईड असणार ती आपण जो आपला फर्स्ट हॉल्ट घेणार आहे तो आपण कोल्हापूरला घेणार आहे. पण 4ला आम्ही निघून एक मिनिट, तर मॉर्निंग 4ला आम्ही राईड स्टार्ट करणार आहे. आणि नियर बाय साताराच्या आसपास आम्ही जो फर्स्ट हॉल्ट घेणार आहे जे की फॉर ब्रेकफास्ट असेल. आणि आफ्टर ब्रेकफास्ट जर आम्हाला वेळ मिळाला, डिपेंड आहे की रोड कसे आहेत किंवा क्लायमेट कसे आहे किंवा आम्हाला किती लवकर कितपत आम्हाला जायला पॉसिबल होतं यावर सर्व संपूर्ण डिपेंड आहे. तर असं आम्ही म्हणजे प्लॅन केलेला की जर आम्हाला वेळ मिळाला तर ज्योतिबा टेम्पल आहे ते की विजिट करून तिकडे फक्त अर्धा तास ते पाऊण तासामध्ये दर्शन होऊ शकतं, कारण जास्त गर्दी असणार आहे. विकेंड तर नाही आहे, कारण जिथपर्यंत लोकं असतात, लोकं या टायमाला महालक्ष्मी मंदिर जे जास्त कोल्हापूरमध्ये आहे ते जास्त विजिट करतात. तर आम्ही प्लॅन केला आहे की ज्योतिबा टेम्पलला तिकडे दर्शन घ्यायचं, बाईक्स वगैरे तिकडे लॉकर किंवा काही ना काही दुकानवाले असतात तिकडे सामान सेफली आपण ठेवू शकतो. तर ते झालं. तर ज्योतिबा टेम्पलमध्ये विजिट करून दुपारचा जे जेवण आहे लंच ते आम्ही मंदिरच्या आसपासच करणार आणि तिकडनं पुढे आपली राईड कंटिन्यू करणार, जे की आमचा तो एस्टिमेटेड टाईम आहे पोचायचा कोल्हापूरला जे अराऊंड 2 ते 3च्या आसपास आहे. मग तिकडे आम्ही रूम तर ऑब्व्हियसली आम्ही आधीच बुक करणार सर्व. तर रूम बुक वगैरे करून आमचा तो फर्स्ट हॉल्ट असणार आहे कोल्हापूरमध्ये. आणि तिकडे कोल्हापूरमध्ये बघणार की भरपूर सारे प्लेसेस आहेत. फॉर एक्झाम्पल रंकाळा लेक आहे, कोल्हापूरमध्ये प्रसिद्ध महालक्ष्मी देवीचा टेम्पल आहे. हे असे मी भरपूर स्पॉट आहे आणि मार्केट तिकडे डेफिनेटली. तर आम्ही ठरवलं की ते पूर्ण तिकडे संपवायचं आणि आपल्या डे 1ची एंड आपण तिकडे करायचं. तर हा झाला डे 1चा. तर डे 2 तुम्ही बघायला गेलात तर आम्ही डे 2ला आमचा निघायला टाईम ठेवला आहे कोल्हापूरवरून, तो आहे सकाळी 6 ते 7च्या दरम्यान. कारण रात्री एवढे दगदग होणार नाही आणि जास्त आपण हेक्टिक तर होणार नाही, कारण मुंबईपासून ते कोल्हापूर हे अराउंड काहीतरी 4, हां, तर मुंबई ते कोल्हापूर हे अराउंड फक्त काहीतरी 385 किलोमीटर, म्हणजे हार्डली तुम्ही 400 किलोमीटर पकडून चालू शकतात, छोटा मोठा. तर 400 किलोमीटर चालवलं की थोडं हेक्टिक होणार नाही. तर आम्ही दुसऱ्या दिवशी हम्पीला निघणार आहे, जी की आपला डे 2 असणार आहे 21 डिसेंबर. आणि हम्पीचा जो किलोमीटर आहे तर इकडनं हम्पी आहे जे की 308 किलोमीटर, म्हणजे अराउंड तुम्ही 310 किलोमीटर पकडा, जे की आम्ही ठरवलं सकाळी 7 वाजता निघाला हम्पीला. तर हम्पीमध्ये ना हम्पीला निघताना हम्पीमध्ये भरपूर सारे प्लेसेस आहेत जे की बघण्यासारखे आहेत. त्यामध्ये म्हणजे फर्स्ट ब्रेक घेतला फॉर आम्ही ब्रेकफास्ट, आम्ही जर ब्रेक घेतला तर अराउंड आम्ही 10 किंवा 11च्या आम्ही दरम्यानमध्ये घेऊ, जे की असणार आहे. त्याप्रमाणे म्हणजे हिसाब लावला तर आम्ही एक लोकेशन आहे जे की अन्नागिरी म्हणून लोकेशन आहे Karnataka मध्ये, तिकडे आम्ही हॉल्ट करण्याचा विचार चालू आहे. आणि जर आम्ही हम्पीमध्ये जर आमचं पोचलो 4 ते 5च्या दरम्यान, तर फॉर एक्झाम्पल त्याप्रमाणे आम्हाला रूम तर ऑब्व्हियसली बुक करायला लागेल. आणि रूमची कॉस्टिंग जर मी आता ऑनलाईन बघवतो भरपूर साऱ्या ट्रॅव्हल एजन्सीमधून, तर रूमची कॉस्टिंग भरपूर महाग आहे जे ऑनलाईन बुकिंगमध्ये दाखवतात. पण जेव्हा आपण तिकडे प्लेस तिकडे व्हिजिट करू आणि ऑफलाईन जेव्हा बुकिंग करतो ना आपण, ते आम्ही नोटीस केलं, कारण आम्ही लास्ट टाईमला पण आम्ही भरपूर ही गोष्ट नोटीस केलं की ऑनलाईन बुकिंगमध्ये ते लोक 500 ते 1000 रुपये एक्स्ट्रा वाढवूनच सांगतात. तर ट्राय करू की आम्ही लवकर जेवढा जमेल तेवढा पोहोचून आम्ही तिकडे बुकिंग असेल हम्पीमध्ये, जे की आम्ही विरूपाक्ष टेम्पलच्या आसपास भरपूर कॉटेज असतात जे की ते 2 ते 3 दिवसावरती देतात आणि ते कॉस्टिंग अराउंड 1600-1700 रुपये असते, जे की एका दिवसाचे नाही 3 दिवसाचे किंवा 2 दिवसाचे 1600 रुपये घेतात, जिथं मला माहिती आहे. तर त्याप्रमाणे बुकिंग करू आणि त्याप्रमाणे आम्ही भरपूर सारे प्लेसेस आहेत जे की आम्ही 2 दिवस आम्ही 2 दिवस म्हणजे फॉर 21, 22, 23, 21ला आम्ही दुपारी पोहोचणार, तर 21चा अर्धा दिवस, 22 आणि 23 हे पूर्ण अडीच दिवस आम्ही हम्पीमध्ये आम्ही स्टे करणार आहे. तर हम्पीमध्ये बघणार की भरपूर सारे प्लेस आहे, कारण हम्पी एक अशी जागा आहे जी की पूर्ण त्यामध्ये आपला इतिहास समजून येतो आपला. तर त्यामध्ये भरपूर प्लेस आहे जे की आम्ही तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसेलच आणि मी नावंसुद्धा घेतो. फर्स्टली असेल तो Virupaksha temple, second stone chariot, third elephant stable, fourth Pushkarani, 5 lotus Mahal, 6 Anjanadri hills, 7 Hazara Ramchandra temple, 8 Vijay Vitthal temple, 9 queen bath, 10वं underground Shiva temple आणि 11वं नरसिंह टेम्पल. या अलावासुद्धा तिकडे भरपूर सारे असे टेम्पल आहेत किंवा काही असे प्लेसेस आहेत जे की आपण व्हिजिट करू शकतो डेफिनेटली. आणि हा आपला पूर्ण 21 ते 23 तारीख तो आपला प्लॅन असणार आहे हम्पीसाठी. तर कारण हम्पी खूप एक म्हणजे बोलतात ना अशी एक्सप्लोर करणारी ठिकाण आहे की आपण तिकडे करू शकतो. आणि इथे आपण आपला राईडचा डे 2 3 पूर्ण 4 दिवस आपल्याकडे संपतात, म्हणजे 23पर्यंत हा आपला राईडचा प्लॅन असणार आहे. फॉर डे 5 जे की आपण स्टार्ट करतो सकाळी मॉर्निंग 5ला टुवर्ड्स मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग.
तर मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगसाठी पण आम्ही लवकर निघतो यासाठी, कारण जो मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आहे त्याच्या आधीचा जो पूर्ण पट्टा आहे, म्हणजे मी आता गुगल मॅपवरती चेक केलं तो पूर्ण एक अभयारण्य, म्हणजे फॉर एक्झाम्पल एक जंगल टाईपच आहे. तर त्यामध्ये आम्ही इथं बघितलं तर आम्हाला म्हणजे हम्पीपासून ते मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग हा पूर्ण 400 किलोमीटर आहे. मी जेवढं पण प्लॅनिंग केलं प्रत्येकमध्ये 400 ते 500 किलोमीटरच्या वरती मी कुठलाच डेसाठी आम्ही एक राईड ठेवलाच नाही किलोमीटर डिस्टन्स करायचं. तर त्याप्रमाणे आता मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आम्ही ठरवलं आहे. जर आम्ही सकाळी 7ला निघालो, 400 किलोमीटरला आम्हाला max to max 8 to 9 hours लागतील. छोटा मोठा करून ब्रेक घेऊन टाइमपास करून आम्हाला 10 तास पकडले तर आम्ही सकाळी जर 5ला आम्ही किंवा 6ला आम्ही निघालो तर मी मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आम्हाला पोचायचा टाईम ठेवला आहे तो संध्याकाळी 5 किंवा 4च्या आसपास ठेवला आहे. तर डेफिनेटली तिकडे आम्हाला रूम तर घ्यावी लागेल फॉर स्टे, कारण मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग जो टेम्पल बंद होतो, जसं मी गुगलवरती चेक केलं की ते टेम्पल बंद होतो तो टाईम आहे ना तो 9 ते 10च्या आधीच होतो टेम्पल मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग. तर त्याच्या आसपास भरपूर ठिकाण आहे मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगच्या, पण ते काही एक्सप्लोर तर करता येणार नाही, कारण ऑलरेडी आम्ही 400 किलोमीटर ॲड करणार आणि ज्योतिर्लिंग बोललं तर 100% तिकडे गर्दी असणारच. आणि त्यामध्ये आम्ही जर व्हिजिट केला असता तो वेडनेसडे किंवा थर्सडे येतो आहे काहीतरी 25ला, आणि क्रिसमसचा जो दिवस आहे म्हणजे ऑलमोस्ट लोक भरपूर सारे लोक विकेंड प्लॅन करतील आपल्या, आणि त्या विकेंडमध्ये ते लोक इकडे ऑब्व्हियसली इकडे येणारच. तर जास्त का प्लेसेस एक्सप्लोर करणार नाही आम्ही, फक्त मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आणि तिकडे थोडाफार फिरू आणि रात्री डिनर करू आम्ही. नंतर डे 5 म्हणजे राईट डे 7 म्हणजे 26 डिसेंबर 2025. तर यावेळी जो आमचा नेक्स्ट डेस्टिनेशन असणार आहे जे की असणार आहे चेन्नई. म्हणजे चेन्नई म्हणजे तुम्ही बोला की तिरुपती का नाही करत आहे, तर तिरुपतीमध्ये जर आम्ही गेलो तर ऑब्व्हियसली तिरुमाला हिल चढायला ते तिकडे टाईम आहे, तिकडे प्रॉपर चेकिंग असणार आणि ज्याप्रमाणे आता गर्दी असणार, कारण हा पूर्ण पीक सीझन चालू असणार आहे देवदर्शनाचा. तर तिकडे जाऊन म्हणजे बोलतात ना की आम्हाला ॲटलिस्ट 2 ते 3 दिवस लागणार तिरुपती दर्शन करायला, जे की लाईन्समध्ये 16 ते 20 आवर्स लागणार. तर म्हणजे ना मुळात म्हणजे काय मतलब नाही म्हणत तिरुपती जाऊन, म्हणून आम्ही नेक्स्ट जो डेस्टिनेशन ठेवलं आहे तो की आपण चेन्नईमध्ये ठेवला आहे. तर चेन्नईमध्ये जे आम्ही राईड स्टार्ट करणार फ्रॉम मल्लिकार्जुन, जे की असणार आहे आम्ही अराउंड 400 to 450 kilometre, म्हणजे पकडून चला तुम्ही 500 किलोमीटर पकडून चला, की ज्यामध्ये आम्ही जो फर्स्ट ब्रेक घेणार आहे फॉर अ ब्रेकफास्ट, जे की अराउंड आफ्टर 200 ते 300 किलोमीटर नंतर आपण घेऊ डेफिनेटली. आणि जो आमचा टाईम ठेवला आहे चेन्नईला पोहोचायचा, जो की असणार आहे 4च्या आसपास ठेवला आहे. आणि चेन्नईमध्ये जास्त प्लेसेस नाही, कारण चेन्नई हा पूर्ण सिटी आहे ऑब्व्हियसली आणि बीचेससाठी फेमस आहे. तर चेन्नईमध्ये मोजून आम्ही 2 ते 3 प्लेसेस ठेवले आहेत जे की फेमस जे आहेत, जे एक्सप्लोर करण्यासारखे आहेत. ज्यामध्ये जो फर्स्ट येतो कापिलेश्वर टेम्पल, जे की अराउंड चेन्नईच्या मेन सिटीपासून अराउंड 3 किलोमीटर आहे. सेकंड आहे गव्हर्नमेंट म्युझियम, जे की चेन्नईमध्ये एक ऑब्व्हियसली अजून एक फेमस म्युझियम असं आहे. आणि थर्डवाला जे की आहे ते मरीना बीच आहे. आणि असे हे सर्व जे टेम्पल किंवा जे म्युझियम वगैरे आहेत आणि बीचेस फॉर एक्झाम्पल, जे की अराउंड 3 ते 4 किलोमीटरच्या आसपास आहे आमच्या हॉटेलपासून. तर आणि असा आमचा डे 6 म्हणजे 25 डिसेंबर डे 6चा आपला एंड इथे होतो. आता तर ह्याचा झाला डे 6पर्यंत. तर आता आपण पुढे फॉरवर्ड करूया डे 7पासून, जी की आपली राईड असणार आहे फ्रॉम चेन्नई टू रामेश्वरम. तर चेन्नई टू रामेश्वरमचे दोन रूट आहेत, एक तंजावूरवरून रस्ता आहे आणि सेकंड आहे तो पॉंडिचेरीवरून आहे. तर आम्ही जो रूट चूज केला आहे फॉर रामेश्वरमला पोचायला, जो की आम्ही पॉंडिचेरी चूज केला आहे आणि त्याचा किलोमीटर आहे. फर्स्टली आम्ही हॉल्ट करणार पॉंडिचेरीला करणार आहे फॉर ब्रेकफास्टसाठी, जी की आम्ही राईड स्टार्ट करणार सकाळी 5 वाजल्यापासून. सकाळी 5 AMला आम्ही राईड स्टार्ट करू. तरी हे अराउंड काहीतरी 645 किलोमीटर आहे. म्हणजे आता पूर्ण आमच्या राईडमध्ये 10.25 किलोमीटर जे आम्ही ज्या दिवशी कव्हर करत असतो ना, तो हाच दिवस आहे. 6 देखील 645 किलोमीटर आहे. आणि आम्ही जो दुसरा रूट चूज केला त्यामध्ये जास्त फरक नाही, एक हार्डली हाफ अन आवरचा फरक किंवा 20-30 किलोमीटर फरक पडत होता, जो की तंजावरवरून होता. पण हा रूट चूज करायचा कारण म्हणजे पॉंडिचेरीवरून पूर्ण हा पूर्ण कोस्टल रोड आहे, जो पूर्ण पुढे पुढे जो शेवटला एक लास्ट ब्रिज लागतो, ज्याचं नाव तर मला एक्झॅक्टली माहिती नाही काय आहे, पण तो पूर्ण अराउंड 50 to 60 किलोमीटरचा पूर्ण पट्टा आहे, जो की पूर्ण सिलिंग टाईप आहे. तर तिकडे करून आम्ही जो ट्राय करू आम्ही धनुषकोडी, कारण 645 किलोमीटरला जर गुगल मॅपवरती आम्हाला दाखवले तर जसं की तुम्हाला दिसत असेल की गुगल मॅपवरती अराउंड आम्हाला 12 to 13 hour दाखवत आहेत, जे की आम्ही 15 आवर्स पकडून चाललो आहे. तर आम्ही धनुषकोडीला आम्ही पोहोचायचा टाईम ठेवला आहे, तो आम्ही बघू, कारण तिकडे धनुषकोडीला एंट्री बंद होते संध्याकाळी 5 नंतर. तर आमचा विचार चालू आहे की आम्ही 3पर्यंत पोहोचलो तर आम्ही धनुषकोडी व्हिजिट करू, नाहीतर आम्ही रामेश्वरममध्ये हॉटेल घेऊन तिकडे आम्ही त्या दिवशी आम्ही रेस्ट करू पूर्ण वेळ, कारण भरपूर मोठा डिस्टन्स आहे करणं. तर आम्ही त्या डे 6चा आमचा एंड आम्ही इकडे करणार आहे. आणि फॉर the day 8 आम्ही ट्राय करू, कारण रामेश्वरम टेम्पल जो सकाळी 4 वाजता ओपन होतो आणि तिकडे हार्डली जर तुम्ही नॉर्मल क्यू वाईज गेला, लाईन वाईज गेला तर तिकडे 4 ते 5 तास लागू शकतात. पण तिकडे एक सेपरेट पाससुद्धा असतो, जो की VIP line pass असतो, जे की 200 रुपयाला पास आहे. जसं मी ऑनलाईन चेक केलं तर त्या पासने आपलं लाईन दर्शन आपलं जर आपण 4ला दर्शन चालू केलं तर आपण ते 2 तास, 2 किंवा 1.5 तासामध्ये आपलं होऊन जाईल. आणि आपण त्याच्यानंतर आपल्या पुढच्या प्रवासाला, जे की आपला असणार डे 8साठी, जो की आपला रूट असणार आहे रामेश्वरम टू मीनाक्षी टेम्पल, जे की हार्डली आहे 173 किलोमीटर. म्हणजे आपल्याला पोहोचायला जास्तीत जास्त 3 ते 3.5 तास लागणार, कारण आपल्याला कुठे हॉल्ट नाही करायचं, आपल्याला कुठे काहीच नाही करायचं, आपण नॉनस्टॉप 173 किलोमीटर आपण राईड करू शकतो. आणि मीनाक्षी टेम्पलमध्ये आता मीनाक्षी टेम्पलचं सध्या बघितलं मी भरपूर यूट्यूब व्हिडिओवरती, तर त्यात अंडर कन्स्ट्रक्शन आहे, म्हणजे पूर्ण बांबू वगैरे लावून ठेवलेत. तर ते आपण व्हिजिट करू, कारण ते तिकडचं मेन अट्रॅक्शन आहे तिकडचं. आणि त्या रिलेटेड त्यासोबत आपण बाकी इथं भरपूर सारे टेम्पल प्लेसेस आहेत, जे की मी आता एक नावं घेतो लाईनीत आणि तुम्हाला वरती स्क्रीनमध्ये दिसत असेल. फर्स्ट असेल Arulmigu Kollazhagar temple, second Gandhi memorial museum, third thousand pillar, 4 ISKCON Madurai, 5 Nayak palace, 6 Pudu Mandapam. आणि असे भरपूर सारे, आता मला प्रोनाऊन्स पण करता येत नाही नावं काय आहेत ती, ते मी तुम्हाला एक एक दिसेल ते मी तुम्हाला टाकून म्हणत होतो साईडला. आणि अशा प्रकारे आपण आपला राईडचा जो डे 8 आहे तो आपण इकडे एंड करतोय.
तर हे तर झालं डे 8पर्यंत. Now going forward for the day 9, जे की आपली स्टार्ट होणार आहे सकाळी 6 वाजल्यापासून फ्रॉम मदुराई टू कन्याकुमारी. तर मदुराई ते कन्याकुमारी हा जो पूर्ण डिस्टन्स आहे तो अराउंड 240 किलोमीटर आहे. आणि त्यामध्ये आम्ही जो फर्स्ट हॉल्ट घ्यायचा बघितला आहे, जे की 9 to 10 म्हणजे आफ्टर 100 किलोमीटर, 100 किलोमीटर नंतर असेल तो, जे की असेल फॉर ब्रेकफास्ट. तर आम्ही ट्राय करू की कन्याकुमारीला तर आम्ही सकाळी 5-6ला निघालो, 240 किलोमीटर डिस्टन्स कव्हर करायला जास्तीत जास्त 5 तास लागतील हॉल्ट वगैरे सर्व थांबून केलं तर. तर आम्ही जर 11-12 पर्यंत जरी पोहोचलो सकाळी 6 वाजता निघून, तरी आपण तिकडे कन्याकुमारीमध्ये अराउंड म्हणजे 5 किलोमीटरच्या अंतरामध्ये सर्व प्लेसेस आहेत, जे की मी आता नावं काढले आहेत. तर त्यामध्ये एक आहे विवेकानंद रॉक मेमोरेबल, जे की स्टॅच्यू आहे तिकडे एक मोठा मोठा विवेकानंदाचा. सेकंड कन्याकुमारी बीच आहे, जो की आपल्याला तिकडे त्या बीचला असणार तो आपण इकडे पूर्ण व्ह्यू आहे. थर्ड आहे तो तिरुवल्लर स्टॅच्यू आहे आणि लास्ट कन्याकुमारी तिरुपती टेम्पल. हे असे 4 स्पॉट जे आहेत जे की आपण करू शकतो. म्हणजे असं काय जास्त लांब नाही, ते एक कन्याकुमारी जिकडे आमचा हॉल्ट आहे ती काय आसपासच आहेत सर्व. आणि आफ्टर आणि आम्ही प्लॅन झाला तिकडे वेळ झाला आम्हाला भरपूर, म्हणजे आफ्टर 12 वाजले किंवा 1 वाजले तर आम्ही जो लंच ब्रेक घेणार आम्ही तो आम्ही तिकडे कन्याकुमारीच्या आसपास घेऊ. आणि आफ्टर कन्याकुमारी तो आम्ही परत तो 2-3 वाजेपासून आवरलं, परत नेक्स्ट आमचा जो असणार आहे तो आम्ही टुवर्ड असणार आहे काजीमाला शिवा टेम्पल, जे की आहे त्रिवेंद्रममध्ये आणि जे की कन्याकुमारीपासून 75 किलोमीटर आहे, जे की आम्ही म्हणजे 1-2 तासामध्ये पोहोचून जाऊ 75 किलोमीटर नंतर. आणि जिकडे नॉर्मल थोडंफार हॉल्ट करू, थोडा ब्रेकफास्ट किंवा काय स्नॅक्स वगैरे काय असेल ते करू. आणि त्याच्यानंतर मग पुढे तीच राईड कंटिन्यू करून पुढे आम्ही जाणार आहे आजीमला टेम्पलपासून ते श्री पद्मनाभी स्वामी टेम्पलमध्ये. आणि जर तिकडे आम्हाला ट्राय झालं तर आम्ही लवकर तिकडे पोहोचलो मंदिराजवळ, तर आम्ही ट्राय करू की त्याच दिवशी दर्शन घ्यायचं. आता दर्शन नाही झालं तर त्या दिवशी आम्ही नॉर्मल डिनर करून तिकडे रूम घेऊन आम्ही सेकंड डे 10साठी आम्ही दर्शनाला जाऊ. तर हे होतं डे 9पर्यंत. फॉर the day 10 की जसं आपलं दर्शन केलं नाही जमलं मंदिरामध्ये, तर आपण ट्राय करू की डे 10ला जी की डेट असणार आहे 29 डिसेंबर 2025मध्ये आपण ट्राय करू, जे की मॉर्निंगला 5 to 6च्या दरम्यान होऊन जाईल, कारण सकाळी मॉर्निंगला एवढी रशसुद्धा नसते मंदिरामध्ये. तर 7पर्यंत आम्ही मॅक्स टू मॅक्स पकडलं दर्शन करून घ्यायचं. आणि टेम्पलमध्ये दर्शन झाल्यानंतर पुन्हा आपण आपली राईड स्टार्ट करणार आहे टुवर्ड जटायू अर्थ सेंटर, जे की आहे अराउंड पद्मस्वामी टेम्पलपासून 55 किलोमीटर आहे. आणि तिकडे थोडाफार आम्ही ब्रेकफास्ट करून थोडाफार टाईम स्पेंड करून आमची पूर्ण राईड स्टार्ट करणार आहे टुवर्ड्स वारकला बीच, जे की आहे वारकला बीच जास्त नाही आहे, जटाईपासून ते वारकला बीच हे फक्त 30 किलोमीटर आहे. आणि तिकडे पण टाईम स्पेंड केला तर वारकला बीचमध्ये थोडेफार फोटोज वगैरे किंवा नाश्ता किंवा काय लंच वगैरे करू आम्ही तिकडे. आणि ते सगळं झाल्यानंतर आम्ही पुन्हा 27 किलोमीटर पुढे जाऊन कोलम बीचमध्ये आम्ही आत्ता डे 10 आहे जो आम्ही तिकडे एंड करणार आहे, जे की आम्ही यामध्ये जास्त किलोमीटर नाही, फक्त मोजून 55 27 27 फक्त 100 ते 150 किलोमीटर ठेवलं आहे, पण यामध्ये आम्ही भरपूर सारे स्पॉट्स करणार आहे.
आणि अशा प्रकारे आपला हा डे 10 सुद्धा आपण इकडे एंड करतो. आणि for the moving forward day 11, जी की असणार आहे डेट 30 डिसेंबर 2025. यामध्ये आपण जी आपली राईड स्टार्ट करणार आहे ते कोलम टू अलापुझा, जे की LAP आपण बोलू शकतो, जिकडे जे फेमस आहे तिकडच्या आयलंडसाठी किंवा तिकडच्या बोटिंग किंवा हाऊस बोटसाठी. तर असा प्लॅन चालू आहे की जर आम्ही कोलमवरून सकाळी 7 वाजता निघालो तर सकाळी 7ला आम्ही राईड स्टार्ट केली तर LAP आहे तिकडनं काहीतरी 86 किलोमीटर, म्हणजे अराउंड तुम्ही 100 किलोमीटर पकडून झाला. तर तिकडे गेल्यावरती आम्ही 100 किलोमीटर आम्ही जास्तीत जास्त 2 तासामध्ये आम्हाला पोचायला लागतील, कारण तो पूर्ण स्ट्रेट रोड आहे, जो तो बीच टच रोड आहे पूर्ण, जसे मी तुम्हाला गुगल मॅपवरती दिसत असेल वरती. आणि तिकडे झाल्यानंतर आम्ही तिकडे फक्त कायकिंगचा किंवा हाऊस बोट तर भरपूर कॉस्टली आहे आणि तिकडे हाऊस बोटसाठी आपल्याला एक वन स्टे आपल्याला करावा लागतो. तर आम्ही स्टेचा आमचा असा काही प्लॅन तर नाही आहे, तर आम्ही विचार करू की आम्ही तिकडे एक कायकिंग किंवा काही वॉटर ॲक्टिव्हिटी असतील ते आम्ही करता प्रयत्न करू. आणि तिकडे पुन्हा लंच करून मग पुन्हा जी आपली नेक्स्ट राईड असणार आहे त्याच दिवशी सेम डेला डे 11साठी, जी की असणार आहे अलेपीपासून ते ठेकेडीपर्यंत, जी की फक्त 138 किलोमीटर आहे. आणि थेकेडीमध्ये आता मी थेकेडीला असे भरपूर सारे मार्शल आर्ट किंवा फायर शो किंवा कथकली शो असे भरपूर तिकीटाची कॉस्टिंग काहीतरी 650 मी तर चेक करतो ऑनलाईनवरती, तेव्हा 650 तिकीट्स आहे. आणि ते पूर्ण वाईल्ड लाईफ सेंचुरी आहे, तिकडे सुद्धा बघू हॉटेलचे कॉस्टिंग वगैरे किती आहे आणि त्याप्रमाणे आम्ही डे 11 आम्ही तिकडेच. आणि फॉर the day 12साठी जे की आपला असणार आहे थेकेडीपासून, म्हणजे आता म्हणजे पूर्ण राईडमध्ये कुठला सर्वात भारी आपला रूट असेल, म्हणजे तुम्हाला हवा असेल की मला कधीपासून करायचं आहे तर तो हा असेल, जो की असणार आहे थेकेडीपासून ते मुन्नार. तर थेकेडीपासून मुन्नार आहे फक्त 90 किलोमीटर आहे, जे की तिकडे मुन्नारमध्ये भरपूर सारे म्हणजे मुन्नार म्हणजे जसं माहिती आहे तुम्हाला एक मोठं हिल स्टेशन आहे आणि तिकडे भरपूर सारे चहाचे मळे वगैरे आहेत थेकेडीपासून ते मुन्नार. आणि जे की ज्याचे किलोमीटर आहेत अराउंड 90 किलोमीटर, आणि त्यामध्ये आपण गॅप रोड आणि आपण तिकडे भरपूर ट्री प्लांटेशन वगैरे आहे ते आपण तिथे एक्सप्लोर करू, किंवा तिकडे रोज गार्डन सुद्धा आहे. तर ते 90 किलोमीटर एक्सप्लोरमध्ये तिकडे आपण विचार चालू आहे की आपण दुपारचा ब्रेकफास्ट किंवा दुपारचा लंच किंवा मॉर्निंगचा ब्रेकफास्ट आपण तिकडेच करायचा. आणि तिकडे आम्हाला नाही नाही बोललं तरी 4 ते 5 तास लागणार, कारण तो माझी तिकडे आपण भरपूर सारा 3 ते 4 तास आपल्याला घालवले तर आपल्याला कळणार सुद्धा नाही की आपण कधी घालवले ते. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा राईड स्टार्ट करू, तिकडे 4 ते 5 तास आपण टाईम स्पेंड केल्यानंतर आपले पुन्हा आपण राईड स्टार्ट करू टुवर्ड्स मुन्नार ते उटी, जे की असणार आहे 236 किलोमीटर, म्हणजे अराउंड तुम्ही 250 किलोमीटर पकडून चाला. तर तिकडे गेल्यावर तर आणि तो जो रूट असणार आहे तो कुन्नूर असणार आहे, म्हणजे उटीपासून कुन्नूर पण बंदीपूर जे जंगल बंदीपूर वाईल्ड लाईफ सेंचुरी आहे त्यावरून आम्ही उटीचा रूट असणार आहे. तर उटीमध्ये काहीच नाही, उटीमध्ये फक्त आम्ही जाऊन पण 236 किलोमीटर आणि आधीचे 100 किलोमीटर, जे की भरपूर हेक्टिक होणार. आणि तो असं पण नाही की हायवे आहे की आम्ही फटाफट डिस्टन्स कव्हर करू शकतो, हा पूर्ण जंगल रोड आहे. तर आम्हाला यामध्ये भरपूर चान्सेस आहेत की तिकडचे जे हरिण वगैरे किंवा वाघ, हत्ती हे सर्व दिसायचे चान्सेस भरपूर जास्त आहेत यामध्ये. तर जसे आणि भरपूर सारे प्लेस आहेत जिकडे आम्ही थांबावं लागेल आम्हाला फॉर फोटोज काढण्यासाठी.
तर उटीमध्ये काय होतं, उटीमध्ये फक्त उटीच्या जिकडे आम्ही आता हॉटेल बुक केलं त्या हॉटेलपासून फक्त उटी लेक आहे आणि दुसरं आहे तर आणि बाकी कुठले अदर प्लेसेस असतील ते, बाकी काही नाही. अशा प्रकारे आपण डे 12 जे की 31 डिसेंबर आपण जो आपला न्यू इयर स्टार्ट करतोय आपण उटीमध्ये करतोय. आणि फॉर डे 13साठी म्हणजे 1 जानेवारी 2026पासून जे आपण राईड स्टार्ट करणार आहे मॉर्निंगला 5 AMला, जे की असणार उटी टू वायनाड, जे की आहे 117 किलोमीटर. आणि हे सुद्धा पूर्ण म्हणजे तुम्ही नाही बोललात तरी मुन्नारपासून ते वायनाडपर्यंत हा पूर्ण जंगल रोडच आहे. यामध्ये कुठेही म्हणजे जास्त असे हायवेज किंवा असे प्रॉपर प्लेन रस्ते नाहीत, जे की आपण 2 लेन 3 लेन 4 लेन असे रोड आहेत. हे पूर्ण वन वे किंवा असे जंगल रोडच आहेत पुढे यामध्ये. जे की आता उटी ते वायनाड 170 किलोमीटर आपण डिस्टन्स कव्हर केल्यानंतर नक्कीच आम्ही कुठेतरी ब्रेकफास्टसाठी किंवा लंचसाठी थांबू आणि तिकडं फार वायनाडपर्यंत गेलो आणि त्यातून तिकडे 1-2 तास आम्ही एक ब्रेक घेऊ छोटा मोठा, आणि त्यानंतर पुन्हा टुवर्ड्स वायनाडपासून तर मुरुडेश्वर, जे की आहे 402 किलोमीटर, जे की मुरुडेश्वरला आम्ही दर्शन घ्यायला जमणार नाही, कारण दर्शन टेम्पल जसं की माहीत आहे की 7च्या आधी तो पुन्हा लिफ्ट असते ती 7 नंतर बंद होते, तर 7च्या आधी तर आम्ही पोहोचणं इम्पॉसिबल आहे. 400 किलोमीटर कव्हर करणं म्हणजे नाही होऊ शकत. तर आम्ही फॉर सेकंड जॅन जे की असणार आपल्या राईडचा डे 14, तर डे 14ला आम्ही सकाळी मॉर्निंगला दर्शन घेऊ की, कारण मी असं चेक केलं की जी लिफ्ट चालू असते मुरुडेश्वरचा वरना व्ह्यू दिसतो पूर्ण सिलिंगचा, तो सकाळी 7 ते 10च्या दरम्यान चालू असतो. तर आम्ही सकाळी जर आम्ही दर्शन घेतलं 7ला तर 9पर्यंत आमचं सगळं आवरून मग आम्ही पुन्हा जे मुरुडेश्वरना जे आमची नेक्स्ट राईड असणार आहे, जे की असणार आहे वाया गोवा, संगमेश्वर आम्ही एक हॉल्ट करणार आहे, जिकडे तुम्हाला माहिती आहे की माझ्या बहिणीचं घर आहे, तिकडे आपण एक हॉल्ट करतो. जर ते पॉसिबल नाही झालं संगमेश्वरला तर आम्ही विचार चालू आहे की कारण मुंबई गोवा हायवेची परिस्थिती मला माहिती आहे की काय आहे, तर तो एक रूट असण्यापेक्षा सेकंड आता ऑप्शनल रूट असणार आहे जो की असणार आहे आपला पुन्हा बँगलोर हायवे. तर ते अजून डिसाईड नाही केलं अजून की कुठला रूट आहे. जर तुम्हाला काय वाटायचं तुम्ही नक्की सजेस्ट करा कमेंटमध्ये की तुम्हाला कोणता रूट वाटतोय बेस्ट फॉर मुंबईला रिटर्न येताना. आणि आपला डे 14 आणि डे 15 जिकडे आम्ही जर आम्ही संगमेश्वरला थांबलो तर डे 15 मध्ये आम्ही संगमेश्वर ते मुंबई हा आमचा राईडचा लास्ट डे असणार आहे. किंवा आम्ही जर बँगलोर हायवेने गेलो तर डे 15साठी जो असणार आहे आम्ही पुणे किंवा कोल्हापूरच्या आसपास आम्ही हॉल्ट करू. कोल्हापूर तर नाही पण पुणे साताराच्या आसपास आम्ही हॉल्ट करू. आणि आम्ही डे 15मध्ये आम्ही सातारा किंवा पुणेपासून आम्ही पुढे जो आमचा मुंबईपर्यंत घरचा असेल आमच्या होमटाऊनपर्यंत तो असणार आमचा डे 15. तर असा हा पूर्ण आपला हा Southindiaride चा आमचा प्लॅन आहे. यामध्ये तुम्हाला नक्कीच समजलं असेल की मी काय काय प्लेसेस किंवा मी पूर्ण काय असेल तुम्ही यामध्ये काय सजेशन देऊ शकता तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये मेन्शन करा. सो आपण इथे संपवतो, भेटू आपण आपल्या या पूर्ण Southindiarideच्या सिरीजमध्ये. आणि नक्की तुम्ही जर तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडले असेल, हा प्लॅन पूर्ण आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye, thank you.